करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
भोगावती नदीवरील rashiwade परिते पुलाच्या दोन्ही बाजूला तसेच नदीपात्रात काही व्यावसायिक प्लॅस्टिक कचरा तसेच इतर साहित्य टाकत असल्याने भोगावती नदीचे पाणी प्रदूषित होत आहे. प्रशासनाने वेळीच खबरदारी घ्यायला हवी, अन्यथा भोगावती काठावरील नागरिक साथीच्या आजाराला बळी पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. rashiwade परिते दरम्यान भोगावती नदीवर पूल बांधण्यात आला आहे. या पुलाच्या rashiwade गावच्या बाजूला मोठा भराव असल्याने हा भराव म्हणजे कचरा टाकण्याचे ठिकाण झाले आहे. या परिसरातील काही ग्रामस्थ घरातील कचरा टाकत आहेत, तर काही व्यावसायिक खराब माल, केस, दारूच्या बाटल्या, प्लास्टिक कचरा मोठ्या प्रमाणावर टाकण्यात आला आहे. तर काही जण थेट नदीपात्रात प्लास्टिक व इतर कचरा फेकत असल्यानं भोगावती नदीचे पाणी प्रदूषित होत आहे. तर काहींनी देवदेवताचे फोटो देखील पुलावर आणून ठेवले आहे. हा कचरा पावसाळ्यात नदीपात्रात वाहून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी प्रदूषित होऊन रोगराई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे rashiwade व परिते ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून स्वच्छतेचे पुढाकार घेऊन कचरा टाकण्यास बंदी घालण्यात यावी, अशी मागणी भोगावती काठावरील नागरिकांनी केली आहे. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.